नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. सोनेरी छत्रीची जादू. सासवडचे गणेश मूर्ती विक्रेते कमलेश कुंभार यांचा गणेश मूर्ती विक्रीसाठी अनोखा प्रयोग, ग्राहकांची मिळते मोठ्या प्रमाणात पसंती. ganpatibappamorya. अवघ्या दोनच दिवसांवर गणेश उत्सव उभा ठाकला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाचे वातावरण आहे. बाजारपेठा सजल्या आहेत, गणेश मूर्तींची खरेदी जोमात सुरू आहे. पण यंदा सासवडमध्ये एक विक्रेता अशा एका युनिक कल्पनेसह चर्चेत आला आहे, ज्यामुळे त्याच्या स्टॉलकडे गणेश भक्तांचा ओघ सुरूच आहे. होय, आम्ही बोलतोय गणेश मूर्ती विक्रेते कमलेश कुंभार यांच्याबद्दल, ज्यांनी यंदा त्यांच्या गणेश मूर्तींना दिलंय सोनेरी छत्रीचं आकर्षण. ही छत्री केवळ सौंदर्यवर्धक नाही, तर ग्राहकांच्या मनात एक खास स्थान निर्माण करत आहे. चला तर पाहूया चावडी न्यूजच्या माध्यमातून आमचा हा खास रिपोर्ट. सासवडच्या मध्यवर्ती बाजारपेठेत गणेश आर्ट नावाचा स्टॉल यंदा चर्चेचा विषय ठरत आहे, कारण इथल्या प्रत्येक गणेश मूर्तीच्या डोक्यावर झळकत आहे एक खास सोनेरी छत्री. ही छत्री फक्त देखण्या नक्षीकामाची नाही, तर त्यावर मोत्यांच्या मण्यांचं लटकन, झळाळता रंग आणि सुबक रचना यामुळे ती प्रत्येक गणेश मूर्तीला एक वेगळाच रुबाब देते. कमलेश कुंभार यांनी केलेला हा नवकल्पनांचा प्रयोग ग्राहकांच्या मनाचा ठाव घेतोय. सासवडसह पुरंदर परिसरातून ग्राहक त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. दरवर्षी काहीतरी नवीन द्यायचं ठरवलं होतं, यंदा ही सोनेरी छत्रीची आयडिया सुचली. ग्राहकांना आवडली, मूर्तीचं आकर्षण वाढलं आणि विक्रीमध्येही चांगली वाढ झाली आहे. लोक खास या छत्रीची चौकशी करतायत, असं देखील कमलेश कुंभार सांगतायत. तर व्यवसायात यश मिळवण्यासाठी गरज असते ती कल्पकतेची आणि थोड्याशा हटके दृष्टिकोनाची. कमलेश कुंभार यांचा हा सोनेरी छत्रीचा प्रयोग हेच सिद्ध करतो. गणेश उत्सव जसजसा जवळ येतो आहे, तसं तसं अशा नाविन्यपूर्ण कल्पनांना ग्राहकही मोठ्या आनंदाने स्वीकारत आहे. चला तर या बाबतीत या सोनेरी छत्रीच्या अभिनव संकल्पना किंवा या युनिक आयडियाविषयी गणेश मूर्ती विक्रेते कमलेश कुंभार काय म्हणतात, त्यांची प्रतिक्रिया आता आपण ऐकणार आहोत.
माझं नाव कमलेश पोपट कुंभार आहे आणि माझा स्टॉलचा नंबर 10 आहे. तर आम्ही नवीन एक कल्पना आणली की छत्री आम्ही अजूनपर्यंत असं कोणी बनवलं नव्हतं. तर फर्स्ट टाईम आम्ही आता प्रयत्न केला, हे ड्रेपरीचं एक नवीन हे केलं आहे, तर त्याला रिस्पॉन्स चांगला आहे. म्हणजे जवळजवळ ही मूर्ती आहे ना आमची 1500 रुपयाला जात होती, तर ती आता 2500 रुपयाला जाते. ही मूर्ती आमची 2000ला जात होती, ते 2500 रुपये. म्हणजे अशी किमतीमध्ये वाढ होऊन रिस्पॉन्स चांगला आहे म्हणजे ग्राहकांचा.
छोट्या छोट्या म्हणजे कमीत कमी किती दराची मूर्ती आणि जास्तीत जास्त किती दराची मूर्ती आहे तुमच्याकडे?
कमीत कमी 700 रुपये ते आमच्याकडं 3000 रुपयाची मूर्ती आहे म्हणजे अवेलेबल.
बरं. कसं म्हणजे डोक्यात कसं आलं की ही संकल्पना राबवावी यावर्षी?
म्हणजे
ग्राहकांच्या आवडीनुसार दरवेळेस नवीन नवीन.
ग्राहकाच्या आवडीनुसार थोडा बदल आणि प्रत्येक जरा अँटिक थोडा प्रत्येकाच्या म्हणजे असं सेपरेट चांगलं दिसावं असं त्यासाठी केलेलं आहे.
बर, काय सांगेल, कोणत्या गणपतींच्या मूर्त्यांना जास्त मागणी आहे सध्या आज बाजारपेठेमध्ये?
सध्या ग्राहकांचा प्रतिसाद पाहता नवीन प्रकारे आल्यानुसार नवीन प्रकारच्या ड्रेपरी म्हणा, आता ह्या कमलेश कर्डीकर, कमलेश कुंभार यांच्या स्टॉलवरती आला तर युनिक प्रकारच्या अशा छत्रा तुम्हाला पाहण्यामध्ये येतील. जर का ग्राहकांना कसं होतं, एखादी गोष्ट नवीन मार्केटमध्ये आली तर ती गोष्ट ग्राहकांच्या लवकर पसंतीमध्ये ठरली जाते आणि लवकर पसंतीमध्ये ठरल्यावरती त्यांचं अट्रॅक्शन आणि त्या गोष्टींचा कल ग्राहकांमध्ये त्या वाढतो. तर सध्या या प्रकारच्या ज्या ड्रेपरी आलेल्या आहेत तर अतिशय छान दिसतात ते आणि विविध प्रकारच्या स्टॉलवरती तुम्हाला या मूर्त्यांना ड्रेपरी दिसून येईल. याच्यामध्ये फेट्याची पद्धत म्हणा, अगदी धोतर, पंच या सगळ्या गोष्टी ग्राहकांना एकदम अतिशय छान प्रकारे आवडतात ते आणि त्याच्यावरती जास्त ग्राहकांचा कल वाढतोय आणि लोकांच्या आवड पडल्यामुळे लोकांच्या आपोआप विकत घेण्याची इच्छा वाढते आणि काहीतरी ठराविक पद्धती वेगळी करण्याचा प्रयत्न कमलेश कुंभार यांनी केलेला आहे.
तुमचा स्टॉल क्रमांक किती आहे आणि किती नंबरला स्टॉल आहे?
माझा स्टॉल क्रमांक 11 आहे.
बर, कशी आहे मागणी यावेळेला? काय दरामध्ये काय फरक आहे? ग्राहक मूर्त्यांचे जे दर आहेत हे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये तुम्हाला जे मूर्त्या खरेदी करताना किंवा तयार करताना जो खर्च आला तो त्याच्याशी तुलना करता मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये अधिक खर्च आलाय की का कमी आलाय? काय नेमकी परिस्थिती?
नाही नाही, खर्चाचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे आणि त्याप्रमाणेच म्हणजे रेट पण थोडे योग्यच येतात आहे ग्राहक पण.
बर.
आणि सगळ्यात वेगळं आपण काहीतरी केल्यामुळं थोडा रिस्पॉन्स जास्त आहे आपल्या स्टॉलला.